लवकर आला म्हणजे लवकर.
हो, लवकर निघालो.
किती वाजता?
7:30 वाजता. आंबे पिकले ना म्हणून लवकर आलो. होय ना? चला चला चला, थांब थांब.
नाही नाही, अजून सामान बिमान आणायचं.
होय, लवकर पिकले आंबे.
नाही, भरपूर आहे तुमच्यासाठी.
आमच्यासाठी भरपूर आहे.
हो, भरपूर.
वरती आहे होय. हां हां हां, अच्छा.
ते सगळे ते.
अच्छा.
माझी अजून एक पार्टी आहे.
3 महिने बघूया तुला. अच्छा अच्छा, 3 महिने म्हणजे लगेच बघूया. हो गौरी, ए गौरी, तू काय हाऊसकीपिंग नाव घेतलेस का? हो. गौरी आणि आर्याचं ठीक आहे, तुला पार्टी का दिली पाहिजे?
टाकला का?
हा.
बघ, असं
आठवणींच्या शहरात
अरे वा.
असं रांगेत टाकला, मग येतो खाली.
सर्वांचं स्वागत. आज आम्ही आलोय हॉटेल यमंत येथे.
हो.
आज या हॉटेलचे ओपनिंग सुद्धा आहे.
ते कोण आहे?
मी आहे.
हो, एवढी छोटी.
ही गौरीची बहीण.
आजी,
आर्या आणि
मम्मा,
आणि कोण आहे?
दीदी.
आणि
ए, तू द्यायची बघ.
तूच आहेस ती बघ.
मी नाही आहे.
ओपनिंग आहे, त्यासाठी आपण पार्टीला आलो. आहेस की तू पण आहेस.
मी तुम्हाला फोन केला.
आणि कधी फोन केला?
तुम्ही आले सकाळी, मग मी
काय सांगितलं फोनवर?
नाही, मी तुम्ही घरी या, मी बोलली ते तुमचं घर.
हो, आणि काय सांगितलं?
तुम्ही या, मी हो.
आंबे पिकले. ए, गिफ्ट देऊ का?
काय?
गिफ्ट देऊ?
हा, दे.
देऊ?
ही बॅग आहे.
हे बघ, हे बघ.
काय आहे?
लगोरी.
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 तू अशी अशी उचलते.
लगो.
आणखी हे दिदा तुझं.
हे काय आहे?
राणूला दाखव.
मानू तुझं आहे हे.
माझं नाही, दिदाच आहे.
हे माझं आहे. हे बघ. हे माझं.
आणि हे तुझं, हे तुझं.
हे बघ, हे काय, हे काय?
काढते दिदा, काढते थांब. आणि हे एक आहे तुला आणि दिदाला.
काय?
उंदीर.
मुंगी.
हा.
आणि काय असतं?
मुंगी दुधाचं आहे ते.
हे तुझं आहे.
हे माझं ते.
ए बघू, थांब थांब थांब, बघूया तरी.
माझं ते. हे काय?
हे वरती ठेवायचं, वरती घ्यायची बाहेर, वरती घेऊ.
हे काय?
हा, नाही
दा दा हां,
गेलो.
म्हणजे तसं नाही होणार ते, वेडवाकडं अँगल नाही.
हे काय?
हां,
काय?
तुला दिदा दाखवते कसं खेळायचं.
नाही, हे करायचं, हे ठेवायचं.
अगं ठेवायचं ते फक्त.
असं.
दिदा दाखवते, थांब. तसं नाही बाबू, एकावर एक ठेवायचं.
एकावर एक ठेवायचं तसं.
हा, ठेव.
दिदा दाखव तिला.
हा, आणि बॉल त्याच्यात
हा, ठेव ते ठेव त्याच्यावरती.
हे बघ त्याच्यावर.
हां, आणि आता बॉल घे.
ठेवायचं हळू.
आणि
आणि बॉल
नाही, तू नको, तू
हा बॉल आहे ना,
थांब थांब,
नको,
हा,
बॉलनी मार त्याला बाबू, बॉलनी मार त्याला.
माझं हे तू, हे तू आहे. हे बघ.
आय शाबास.
तू ठोकते कसं मला येते.
<laughs>
तसं खेळायचं, परत लावायचं, परत बॉलनी पाडायचं.
फोडून दे, फोडून दे.
काय करून देऊ? तोडून देऊ? काय तोडून देऊ?
हे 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 दिदाचं दीदी.
हां हां, बर. हां
थांब बाबू, आता लागेल तुला.
दिदा थांब, काढूया.
हा, असं. आ आ आ दी.
हे आहे ना, बॉल त्याच्यात ठेवायचं.
हा,
डीमार्टला मिळालं.
हा, तसं
अच्छा.
असं नाही,
ए चुप, तुझ्या खेळण्याकडे जा.
असं ते. आ, माझं पडलं नाही, माझं पडलं.
करतंय, पडतं, परत ठेवायचं. आता हे बॉल आहेत ना, हे सगळे व्यवस्थित ठेव आणि हे ठेवून टाक हे सगळं नंतर खेळ.
इतक्या जवळून नाही मारायचं गौरी, लांबून मारायचं.
त्याच्यात ठेवते.
आ, नाही. तू
बाबांना दाखव.
मी मग ते चावतं.
नाही चावत ते, डान्स करत, दाखव.
नाही, ते होतं ना मी मग चावतं ते.
हा, डान्स करते, दाखव. हा, दाखव. खाली घे, खाली घे. हा,
अरे वा.
दाखव, डान्स करते, दाखव.
ना बाबा, हे बघ.
वाव.
खाऊ खाल्लं मग निघालं ते. ए, ह्याला त्यांना नाही, ह्याला त्यांना मी हिरो ते ते.
जीवन आता.
हॅलो हॅलो मम्मा.
त्यांनी ते उंदीरने त्यांचा
ट्रेन पाडली होती मी.
हा.
ये चौकी चौरी.
ट्रेन उंदीरनं पाडली.
काय?
कुठला जंगलातला?
हे घे.
कोण कुठला?
काय आहे ते?
गेम.
घे ते.
काय झालं तिला?
छान बाय ते.
नानी, हे कोण आहे ना?
हा.
हा.
कोण आहे ते ना?
हा हा कोण हा?
कोण कोण ग ते? पटलू काय?
मोटू पतलू. अगं तर आम्ही उघड.
मी उघडतो.
थांब, खाली बस, खाली बस, खाली बस. हा. खाली बसून नानूला दाखव कसं वाटायचं.
माझ्याकडे दाखव.
नानूकडे
मला पझल मिळालं हे बघ.
हो.
माझं ले ले ले.
अरे, गौरीला खेळणं मिळालं. आता आम्ही काढते.
ते ते आमका काढू देत, काय करायचं ते करू दे.
ते दिदाच आहे, दिदाच आहे. जाऊ दे. तू नानूला दाखवते काय काय ते. खाली बस,
खाली बस,
खाली बस तिथं.
खाली बस.
काढते.
मी काढू, मी काढू.
हे काय?
हा.
फोडते ते.
मी फोन.
तिकडे इकडे, पुढे पुढे सरक, पुढे सरक.
तुला येतं का? गौरी, मध्ये येऊ नको.
काय आहे?
गेम
खेळणं आहे, जेम्स नाहीये दुसरीकडे यायचं. आम्ही याच्यात बघूया तर काय आहे.
काय आहे ते?
गाडी.
गाडी आहे गाडी.
गाडी आहे.
गाडी कशी चालायची हे नाही का ना?
हं?
हा? नाही चालत.
नाही चालत.
हे गाडी कशी चालायची? हुंडी हुंडी.
कशी चालवायची ग तिला?
करणार त्याला.
नाही, तू आली कशाला?
मी इथेच ठेवते मगासपासून.
ते आहे आहे.
चले, माझं येते, माझं आहे.
हे आता मम्माच आहे.
ते काय? आता बघ तू काय, हे बघ काय करते.
बघा काय करते ती.
तुझं आहे, दिदाच आहे ह्याच्यात आहे.
हा, तिला दे ना.
हा, देऊन टाक दिदाचं दिदाला.
हे
नको आता मग.
उद्या पाहिजे तुला.
कात्री देऊ.
नको, ह्याच्यात ठेवूया. थांब, ह्याच्यात ठेवूया.
माझ्या आहे ती.
हा, मग केवढे आहेत बघा जेम्स.
हम्म.
ए, दोन्ही गेम ह्याच्यातच फोडले तो.
मग ते भांडा भांडी होणार.
मग ते तुला खायला मिळणार नाही.
अरे हा.
मस्त आहे ना?
मला नाही जमत कुठून स्टार्ट.
मला एक दे, मला एक दे.
हा, हे रेल पाहिजे तुला.
हा, मला एक द्यायचे.
रेड पाहिजे.
रेड चालेल.
कुठे गेल कुठे?
माहिती आहे.
कुठलं कुठलं तरी दे, दुसरं दे, दुसरं
कुठला पण दे.
हे हे
दे. हा, दे. दे. Thank you. आमची कबुली, आमची छोटुकली. डोळे बघ कसे करतात.
मुलांना बाकीचं काय दिलंच नाही काय?
हळूहळू.
दे हे का?
ते मम्मा लावू दे ना तुला.
के मामा लावणार, केसाला लावणार ग ते.
मम्मा लावायचं ते. इथे केस विचरायचे फणीने आणि इथे अशी पिन लावून टाकायची.
कुठे पिन कुठे?
पिन याच्यात आहे, हे बघ, इकडे पाठीमागे आहे ना पिन, हे बघ, ही पिन आहे ना.
हे मी मम्माला देणार आता.
हा, मम्मा आली ना की मम्मा लावेल तुला.
मम्मा कुठे?
मम्मा कॉलेजमध्ये आहे.
मम्मा सांगते तिथे कुठे?
लगोरी.
हा.
हा.
हम्म.
हा?